कार्यक्रम घेता येतील याबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर 2018 साली याबद्दलचा जो प्रस्ताव आला होता, मधल्या काळात महानगरपालिकांचं अस्तित्व नसल्यामुळे त्याचा पाठपुरावा होऊ शकला नव्हता. कर्करोगाच्या रुग्णालयाचं साठी दुसरी जागा काउन्सिल हॉलच्या पलीकडे किंवा औंध भागामध्ये उपलब्ध होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. ही सगळी माहिती मी माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्याकडे देणार आहे. आणि त्या ठिकाणी जी जागा आत्ता देण्याचा ठराव झालेला आहे, तर त्या 18 तारखेच्या कॅबिनेटला आमचे बरेचसे मंत्री नव्हते, कारण प्रचाराच्यासाठी म्हणून ते गेलेले होते आणि त्यामुळे तो ठराव परत त्याचं पुनर्विलोकन केलं जाईल त्या प्रस्तावाचं, जेणेकरून ती जागा परत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून MSRDCकडे घेऊन त्याच्यानंतर परत ती पुढे महानगरपालिकेकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या.